आली आठवण, आलो मावशीकडं. हे मावशीचं थोरलं पोर, घोड्याचा लयच नादा. यावर्षी उरकून टाकू गड्याचा बार. रानात आल्यावर काकाने ह्याचा धाकटा भाऊ धार काढायच्या तयारीत. हे मग काकाने ये चरचर ढगात उलटा पाऊस पडल्यासारखी धार काढत होते. आहा, गावरान गाईचं निरसं दूध, ते पण शहरातल्या भेसळीपेक्षा कित्येक पटीनं भारी ना. हे 3 लिटरची किटली, मोक्कार फॅट. मग इकडं काकाने घेतली म्हैस पण पिळायला. चांगलं बादलीभर दूध काढीत होते. मग काका म्हणलं, अरे जोपर्यंत तू आहे ना तोपर्यंत डेअरीला दूधच पाठवत नाही. आहा, काय मोठेपणा. मग काकाने बादलीतलं सगळं दूध ते पण बघा फेसासहित कॅन्डात ओतायला लागले. मग आम्ही निघलो घराकडं. घराकडे निघलो, दिवस मावळायला लागलेला. मग काका बोललं, घरी दूध ठेवून आपलं बोकडाचं मटण घेऊन येऊ. वशाट म्हणलं तोंडाला पाणी सुटतं राव. आहा. मग काय, फॉलो आणि सबस्क्राईब करा.